सांगलीमध्ये उद्या चंद्रहार पाटील यांचा शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरण्यात येणार. सांगलीमध्ये उद्या चंद्रहार पाटील यांचा शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता स्टेशन चौकातून सुरुवात होणार आहे. बैलगाड्या घेऊन शेतकरी दाखल होणार आहे. शेतकरी मुलाला उमेदवारी दिल्याने मोठ्या संख्येने शेतकरी दाखल होणार आहेत. यावेळी संजय राऊत, जयंत पाटील, सतेज उर्फ बंटी पाटील, विश्वजित कदम, नितीन बानुगडे पाटील, रोहित RR Patil आदी जण उपस्थित राहणार आहेत. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. त्यासाठी इतिहास घडवण्यासाठी आपण सर्वसामान्य जनतेने दाखल व्हावं असं आवाहन केलं जात आहे. धनशक्तीने रेकॉर्ड केलं नाही तेवढी जनशक्तीने रेकॉर्ड ब्रेक उद्या होणार आहे. जागेत बदल होणार नाही. आमच्याकडून आणि काँग्रेसकडून काही चुका झाल्या असतील त्या बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. काँग्रेस नेत्यांची दिलगिरी व्यक्त केली गेली. ते जे झाले ते गंगेला मिळालं पाहिजे. आपला खरा शत्रू भाजप आहे हे ओळखून काम करावं लागणार आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांचा उद्या 19 तारखेला शक्ती प्रदर्शनानं अर्ज भरण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय. सकाळी 10 वाजता जुना स्टेशन चौक, नवीन बाळासाहेब ठाकरे चौक येथून रॅलीला सुरुवात होणार आहे. बैलगाड्या, ट्रॅक्टर्स, मोठ्या तामझामसह शेतकरी या अर्ज भरण्यासाठी सामील होत आहेत. तरुण असतील, महिला असतील, तरुणी असतील, शेतकरी, व्यापारी, उद्योजक, युवक मोठ्या संख्येनं या चंद्रहार पाटलांच्या अर्ज भरण्यासाठी येत आहेत. कारण त्यांना वाटतंय की SANGLI जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एका शेतकरी पुत्राला, सर्वसामान्य कुटुंबातल्या एक कर्तबगार मुलाला शिवसेनासारख्या पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. तो आमचा आहे, आपलासा वाटणारा चंद्रहार आहे. सगळेच म्हणतात आम्ही काही शेतकऱ्याची मुलं नाही का, परंतु कारखानदार, आमदार, खासदार यांच्या नात्यातला उमेदवार असण्यापेक्षा तो खरोखर शेतकऱ्याचा मुलगा आहे, ज्यानं लाल मातीमध्ये कुस्ती करून SANGLI जिल्ह्याचं नाव देशपातळीवर नेलं, तो आता इथल्या शेतकऱ्यांच्या मातीसाठी, शेतकऱ्यांसाठी उद्या संसदेमध्ये आवाज उठवणार आहे. आणि म्हणून आमचा चंद्रहार आहे आणि म्हणून आमच्या चंद्रहारसाठी आम्ही उद्या अर्ज भरायला येतोय. त्या अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे खासदार सन्माननीय नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब येत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब येत आहेत. काँग्रेसचे माजी मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब येत आहेत. आमचे नेते काँग्रेसचा SANGLI जिल्ह्याचा बुलंद आवाज आदरणीय विश्वजितजी कदम साहेब हे या ठिकाणी येत आहेत. काँग्रेसचे नेते सन्माननीय आमदार विक्रमदादा सावंत येत आहेत. अरुणांना लाड येत आहेत. सुमनताई वहिनी आमच्या आमदार त्या येत आहेत. मानसिंगराव नाईक येत आहेत. शिवसेनेचे आमचे उपनेते आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील सर येत आहेत. या ठिकाणी रोहितदादा युवा नेते RR Patil येत आहेत. अनिता वहिनी सगरे येत आहेत. संजयजी बजाज असतील, आमचे आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी. मला वाटते निर्णयात कोणताही बदल होईल अशा पद्धतीचं वातावरण सध्या दिसत नाही. ठीक आहे, आमच्या कौटुंबिक विषयामध्ये मित्रपक्षामध्ये 22 तारखेपर्यंत मागण्याचा त्यांना अधिकार आहे, हक्क आहे. गेल्या अनेक दिवसामध्ये सांगलीमध्ये काँग्रेस विरुद्ध शिवसेना जे वातावरण झालं, मला वाटतं ते व्हायला नाही पाहिजे होतं. काही आमच्याकडून चुका झाल्या असतील, काही काँग्रेसकडून चुका झाल्या असतील, परंतु मला वाटतं आता त्या चुकीला पूर्णविराम दिला पाहिजे आणि आम्ही नव्या उमेदीनं, नव्या जोमानं त्या ठिकाणी आम्ही सगळं झालं गेलं विसरून सर्वांना आम्ही भेटून काही ठिकाणी आमचं चुकलं असलं तर दिलगिरी व्यक्त करून आम्ही या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जातोय. मला खात्री आहे की या ठिकाणी या सध्याच्या परिस्थितीमध्ये बदल होईल असं चित्र दिसत नाही.
काँग्रेस नेते उद्या स्टेजवर दिसतील हा ठाम विश्वास आहे तुम्हाला?
100% काही समज गैरसमज काँग्रेसच्या नेत्यांचे झाले असतील. आम्ही काही लोकांची आज दिलगिरी व्यक्त, मी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भाषणामध्ये काही काँग्रेस नेत्यांनी आमच्या वरिष्ठांच्यावर चुकीच्या पद्धतीने टीका केली, चुकीच्या पद्धतीने भाषणं केली आणि मला वाटतं हे घडायला नाही पाहिजे होतं, परंतु ठीक आहे, जे गेलं ते गंगेला मिळालं. आम्ही त्याची जाहीररित्या दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मला वाटतं हे आपला कुटुंब आहे आणि हे कुटुंब एक दिलानं, एक विचारानं, मनानं त्या ठिकाणी सामोरं गेलं पाहिजे निवडणुकीला. आपला खरा शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे, ज्यांनी शक्तीच्या आणि धनाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर फक्त लोकांना लुबाडण्याचं काम, लोकांना लुटण्याचं काम, लोकांना त्या ठिकाणी धमकी देऊन ED CBIचे भीती दाखवून त्या ठिकाणी आपल्याबरोबर ओढण्याचं काम गेल्या 10 वर्षात जर त्यांनी विकास केला असता तर मला वाटते त्यांना सगळे पक्ष फोडावे लागले नसते. आणि एवढे पक्ष फोडूनसुद्धा सर्वेमध्ये जर त्यांना 50% सीटा दाखवले जात असतील, मला खात्री आहे 35 प्लसचा नारा हा 100% महाविकास आघाडीचा यशस्वी होईल आणि त्यामध्ये SANGLI असेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.